तो मीच. गेले दिवस अनेक, अनेक गेल्या रात्री. जग बदललं इतकं की खिशाला लागते कात्री. कपटी श्रीमंत महान येथे, गुणवान गरीब झालाय नीच. गुणवान गरीब झालाय नीच. बदलते जीवन जवळून पाहतोय फक्त तो मीच. होते जेव्हा अंघोळ कपडे, होत नव्हते लफडे. आता कपडे झाले शॉर्ट, प्रसिद्धी झाली फार. जग म्हणतंय आता जी दाखवेल अंग तीच सुंदर. बदलते जीवन जवळून पाहतोय फक्त तो मीच. शिक्षण झालंय फास्ट, पुस्तक गेलंय लास्ट. सरकार म्हणतंय शिक्षणासाठी ऑनलाईन सर्वात बेस्ट. सरकारी शाळा गरीब येथे, संस्था झाल्या रिच. बदलते जीवन जवळून पाहतोय फक्त तो मीच. जगणं झालंय अवघड येथे, मरण झालंय स्वस्त. कळत नाही कोणालाच कोणते जीवन मस्त. जी जगवेल माणसाला नाती खरी तीच माणसं. बदलते जीवन जवळून पाहतोय फक्त तो मीच. सांगतो ऐका परत, घेणार नाही चुकलेले ते माझे अनुभव.